अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी मोठा पुढाकार, पोषण भी पढाई भी अंगणवाडी सेविका प्रशिक्षणाचा शुभारंभ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुरुड एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पोषण भी पढाई भी अंगणवाडी सेविका प्रशिक्षणाचे आयोजन मुरुड दरबार हॉलमध्ये घेण्यात आले होते. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी प्रकाश शिंदे, बालविकास प्रकल्प अधिकारी प्रफुल बागल, मुरुड प्रकल्प विस्तार अधिकारी संजय शेंडगे, पर्यवेक्षिका सुवर्णा चांदोरकर, शुभांगी कोतवाल, आशा सोनकुसरे, अदानी फाउंडेशनच्या प्रकल्प अधिकारी जयश्री काळे, विजया खेऊर, किरण शिंदे, सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आदीसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच सावित्रीबाई फुले, राजे शिवछत्रपती महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना मार्गदर्शन करताना सहाय्यक गटविकास अधिकारी प्रकाश शिंदे म्हणाले की, पोषण भी पढाई भी या कार्यक्रमाचा उद्देश लहान मुलांच्या पोषणाबरोबरच त्यांच्या प्रशिक्षण शिक्षणालाही प्रोत्साहन देणे हा आहे. बालकांच्या पोषणाचा दर्जा सुधारणे, बालकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी पोषण देणे, बालकांना अनौपचारिक शिक्षण देणे, बालकांच्या वजनात वाढ करण्याची पद्धत शालेय शिक्षणासाठी तयार करणे याबाबत प्रशिक्षण दिले जाणार आहे. तरी अंगणवाडी सेविकांनी या तीन दिवसीय प्रशिक्षणाचा चांगला उपयोग करावा असे आवाहन सहाय्यक गटविकास अधिकारी प्रकाश शिंदे यांनी केले. बालविकास प्रकल्प अधिकारी प्रफुल बागल यांनी अंगणवाडी सेविकांना, मदतनीस यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून बालकांचा सर्वांगीण विकास व बौद्धिक क्षमता वाढवणे, बालशिक्षणात आवश्यक टीचिंग लर्निंग मटेरियल तयार करून त्यांचा उत्कृष्टपणे वापर करणे, सक्षम अंगणवाडी केंद्र उभारणे हा या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश आहे. हे प्रशिक्षण तीन दिवस म्हणजे एकोणीस जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत चालणार आहे. परीक्षा घेतल्या जाणार आहेत. अंगणवाडी सेविकांनी पोषण भी पढाई भी हे प्रशिक्षण सार्थक करावे असे आवाहन केले.